चांदूर रेल्वे शहरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी चांदूर शहरातील मिलिंद नगर येथून बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त डीजेच्या तालावर व नीळ उधळीत भव्य रॅली काढण्यात आली. तर सायंकाळी स्थानिक मूलगंधकुटी बुद्धविहार येथून भगवान गौतम बुद्ध व महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे सुशोभित रथावर ठेवून शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. रथावरील महात्मा फुले व बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील प्रसंग सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. सकाळी स्थानिक मिलिंदनगर येथील बुद्धविहार तथागत गौतम बुद्ध, महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन व पुष्पहार अर्पण केल्यानंतर सामूहिक त्रिशरण पंचशील घेण्यात आले. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे सजविलेल्या ट्रॅक्टरवर ठेवून फुलांचा वर्षाव करीत व डीजेच्या तालावर नीळ उधळीत नाचत गाजत शहरातील मुख्य मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. त्याचा समारोप मिलिंद नगरातील बुद्धविहारात करण्यात आला. तर राजीव नगरातील मूलगंधकुटी बुद्धविहार येथे सकाळी महामानवाला अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. तर सायंकाळी 6 वाजता रोषणाई केलेल्या व सुशोभित ट्रॅक्टरवर तथागत गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे ठेवून चांदूर शहरातील विरुळ चौक, पोलीस स्टेशन रोड, तहसील कार्यालय, जुना मोटर स्टँड चौक, अमरावती रोड, गांधी चौक, सिनेमा चौक, मुख्य बाजारपेठ, संत गाडगेबाबा मार्केट, रामनगर, इंदिरानगर या मुख्य मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. या रॅलीचा समारोप मूलगंधकुटी बुद्धविहार येथे झाला. या मिरवणुकीदरम्यान अनेक राजकीय पक्षांच्या नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या दोन्ही रॅलीत मोठ्या संख्येने आंबेडकरी स्त्री पुरुष, मुले मुली, युवक युवती व बालक मोठ्या संख्येने सामील झाले होते. रॅलीतील बांधवांकरिता नाश्ता व सरबत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त चांदूर रेल्वे शहरातील काढण्यात आलेल्या रॅलीतील जनतेकरिता बंडू मुंदडा व मित्रपरिवार, शिवशाहू फुले आंबेडकर विचारमंच, समता विचारमंच, गोंडवंश बहुउद्देशीय संस्था, चांदूर रेल्वे एकता मित्र परिवार व चौरे परिवार, गांधी चौक यासह इतर सामाजिक संघटनांनी मसाले भात, पोहा, सरबत, मठ्ठा, थंड पेय व शीतल जलाची व्यवस्था केली होती.